आपल्या बीड जिल्ह्याचं नाव संतोष देशमुख यांच्या झालेल्या खुनामुळं जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये बीड जिल्हा गेलेला आहे आणि अतिशय निष्ठुर, क्रूर, अतिशय निर्दयीपणे त्या तरुण सरपंचाचा मस्साजोगच्या त्या ठिकाणी मर्डर केलेला आहे. याविषयी मी बोलण्यापेक्षा मी आपल्याला माझ्या कवितेच्या माध्यमातून संतोषला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहे. आणि एवढीच एक मागणी करतो की या पृथ्वीवरला कोणीही हिटलर जरी असला, शहनशाह असला, जगज्जेता जरी असला, तर त्याला त्या फाशीच्या तख्त्यापर्यंत ओढीत नेण्याचं काम या चौथ्या स्तंभाचं आहे, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्याचं आहे. आणि त्यांना एक या ठिकाणी हात जोडून विनंती करतो की जे कोणी आरोपी असतील, जे आत आहेत आणि जे कोणी बाहेर असतील, हे लवकरात लवकर याचा न्यायनिवाडा होऊन या संतोष देशमुखच्या खुनामध्ये सहभागी असणाऱ्या लोकांना फाशीच्या तख्तावर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, असं या ठिकाणी माझं या बाळासाहेब गरकळचं ठाम मत आहे. आणि या संतोषच्या या ठिकाणी ज्या मला भावना वाटल्या, जे माझं मन त्या खून खटल्यामुळे हेलावून गेलं, त्या संदर्भाने या चार ओळी या ठिकाणी मी मांडतो. आणि कवितेचं नाव आहे संतोषला न्याय हवाय. पुरोगामी महाराष्ट्रातील आद्यकवीचा जिल्हा आहे. पुरोगामी महाराष्ट्रातील आद्यकवीचा जिल्हा आहे. हमासलाही मागं टाकत नंबर आम्ही हाणला आहे. हमासलाही मागं टाकत नंबर आम्ही हाणला आहे. रक्त गोठून मारण्याचा, रक्त गोठून मारण्याचा कट कसा रचिला, रक्त गोठून मारण्याचा कट कसा रचिला, पोस्टमार्टम रिपोर्टने सारा देश गहिवरला. पोस्टमार्टम रिपोर्टने सारा देश गहिवरला. कायद्याची पायमल्ली दिवसा ढवळ्या केली जाते. कायद्याची पायमल्ली दिवसा ढवळ्या केली जाते. बीड जिल्हा म्हटले तरी बिहारचीच सही येते. बीड जिल्हा म्हटले तरी बिहारचीच सही येते. आतंकवाद्यांनाही लाजवेल अशी क्रूरता कुठून आली?
आतंकवाद्यांनाही लाजवेल अशी क्रूरता कुठून आली? संतोष तुझ्या हत्येने हद्द सारीच पार केली. संतोष तुझ्या हत्येने हद्द सारीच पार केली. खुन्याला जातच नसते तरीही वादच आहे. खुन्याला जातच नसते तरीही वादच आहे. खून करणाऱ्यापेक्षाही कारस्थानी दोषी आहे. खून करणाऱ्यापेक्षाही कारस्थानी दोषी आहे. खंडणी खून बलात्कार, खंडणी खून बलात्कार जातीपातीत वाटू नका. खंडणी खून बलात्कार जातीपातीत वाटू नका. फुले शाहू आंबेडकरांचा आदर्श असा बाटू नका. फुले शाहू आंबेडकरांचा आदर्श असा बाटू नका. स्वतःवर शिंतोडा येईल असं कृत्य करू नये. स्वतःवर शिंतोडा येईल असं कृत्य करू नये. खाकींच्या कपड्याची लक्तरे असे टांगू नये. खादींच्या कपड्यांची लक्तरे असे टांगू नये.
मित्रांनो, हे आहेत आमच्या बीड जिल्ह्यातील आदरणीय बाळासाहेब गर्कळ. मित्रांनो, बाळासाहेब गर्कळ हे वंजारी समाजातून आहेत. लक्षात घ्या, कोण वंजारी, कोण मराठा, कोण कुणबी, कोण ओबीसी, कोण माळी, कोण धनगर असं काही नसतं. ही जात धर्म हे सगळी मानवी संकल्पना आहे, अगदी अलीकडची आहे. लाखो वर्षांचा मानवाचा इतिहास आहे आणि आपण सर्वजण माणसंच काय, एवढे किडे मुंगे प्राणी सगळे, इतर सगळे झाडं पशु पक्षी, आपण सगळं एकच आहोत आणि एकाच तत्वातून आपली निर्मिती झालेली आहे. हे विज्ञानाने सुद्धा सिद्ध केलेलं आहे, हे डार्विनच्या सिद्धांताने सुद्धा सिद्ध केलेलं आहे. आणि अशामध्ये आपण या जातीमध्ये अडकलेलो आहोत. खरं तर विज्ञान युगामध्ये आपण जातीच्या बंधनामध्ये अडकणं ही सगळ्यात मोठी आपली चूक आहे. त्यामुळे जातीयंत करण्यासाठी सर्वांनी मानवतेचा दृष्टिकोन ठेवून विचार करणं गरजेचं आहे आणि तो विचार करताना आज आदरणीय बाळासाहेब गर्कळ दिसत आहेत. त्यामुळे त्यांचे विचार, त्यांची कविता संपूर्ण महाराष्ट्रभर शेअर करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.